नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वेळू येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य दिव्य एक हातात एक बैल एक दिवसा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या वेळू मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ यांचा साम्राज्य देखील आला आहे. मित्रांनो, आज साम्राज्याचा पैरा हा मोन्याबाई जगदाळे यांच्या माहिब्यासोबत आहे. मित्रांनो, आदत गट क्रमांक 2मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या साम्राज्याच्या गटामध्ये जबरदस्त लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या साम्राज्याने व माहिब्याने सुंदररित्या गट पास करत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे मोहिलशेठ धुमाळ यांच्या साम्राज्याला व मोन्याबाई जगदाळे यांच्या माहिब्याला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे, ते पाहता गाडी नक्कीच सेमीला देखील खूप सुंदररित्या पळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.